नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे 11 ऑगस्ट म्हणजेच की उद्याचा भाग तुम्ही पाहत आहात. त्या भागात सुरुवातीला त्यांनी असं दाखवलंय की आता इकडे मायाला फार असा संताप झालेला राहतो त्या मंजिरीवरती, कारण की आता मंजिरीनी फारच त्या माया नर्मदाला इथे धो धो धुतलेलं राहतं, फारच तिला मारलेलं राहतं. त्याच्याने त्या दोघांना फार तिच्यावरती संताप आलेला राहतो. ते रूममध्ये येतात आणि म्हणता, ते नर्मदा म्हणते मायाला, आपल्याला काही करून आहे ना त्यांना संपवून टाकलं पाहिजे. ती वहिनी पाहिली ना कशी वागते आपल्याबरोबर, तिने आपल्याला किती मारलं. तेवढ्यात माया पण बोलते, हो आपण आहे ना ह्या सगळ्या फॅमिलीला संपवून टाकू, आपण यांना आहे ना कायमचं मारून टाकू. असे ते सगळे मिळून एक नवीन युक्ती करणार राहता, नवीन प्लॅन करणार राहता. ते सगळेजण म्हणता आपण एक असं काहीतरी करू ना त्याच्याने ते सगळेजण एकदमच संपून जाईल आणि या सगळ्या प्रॉपर्टीच्या या सगळ्या हिश्श्याच्या आपण सगळे मालकीन होऊ, असं म्हणते. सगळ्यांना फारच आनंद झालेला राहतो. ते त्यांचे नवीन कट कारस्थान प्लॅनिंग करू लागत असतात. आता प्रेक्षकांनो इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मंजिरी मुद्दामच दादासाहेबांना म्हणते, पाहिलं ना अथर्व माझ्याबरोबर कसा वागतो, तो मला कसा बोलला, तुम्ही अथर्वला समजावून सांगा, तुमचा अथर्वच्या बोलण्यावरती विश्वास आहे, माझ्या बोलण्यावरती अजिबातच विश्वास नाहीये, तुम्ही बघा ना तुम्ही माझ्याबरोबर किती चुकीचं वागता. आता तेवढं दादासाहेब पण बोलता, बरं ठीक आहे, आता मी पुढे काय करू मला ते सांग, मी काय केलं पाहिजे. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, आता तुम्ही ना पुढे असं काहीतरी करा त्याच्याने ना अथर्वला कळेल की तो खूप चुकीचा वागतोय. ते जर का तुम्हाला परत काही बोलला ना तुम्ही त्यांना म्हणा की मी या सगळ्या प्रॉपर्टीचा मालक आहे, या सगळ्या इस्टेटीचा मी मालक आहे, तू असं अजिबातच बोलू शकत नाही. ते ऐकून दादासाहेबांना एकदम मोठा धक्का लागतो. दादासाहेब एकदम विचारामध्ये पडतात, कारण की दादासाहेबांना असं वाटत राहतं मी अथर्वच्या या सगळ्या बाबतीमध्ये सगळं असं कसं काय बोलणार आहे बरं. अथर्व पण खूप काम करू लागत असतो कंपनी करता. आता दादासाहेब डायरेक्ट शिवनाथला भेटणार आहे. शिवनाथ दादासाहेबांना सगळं काय ते सगळं खरं ते सांगणार आहे, कारण की शिवनाथला माहिती राहतं ती मंजिरी फारच वाईट आहे, ती एक वाईट शक्ती आहे. आता शिवनाथ एक असं काहीतरी करणार राहतो ना प्रेक्षकांनो, का दादासाहेबांना जे काही एक संकटामध्ये अडकलेले राहतात त्याच्यातनं तो दादासाहेबांना बाहेर काढणार आहे. आणि त्या सगळ्यात दादासाहेबांना बाहेर काढल्यावरती मंजिरीचे तर चांगलेच 12 वाजणार आहे, कारण की मंजिरी फार दादासाहेबांवरती जादू करायचा प्रयत्न करू लागत असते, पण तिची जादू काही ती यशस्वी होत नाही. ती जेव्हा पण दादासाहेबांवरती जादू करते ती शिवनाथ त्याच्या ती शक्तीने ती जादू तो नष्ट करून देतो. ह्यावेळेस पण शिवनाथ ती नष्ट करून टाकेल का? नेमकं मालिकेत पुढे काय होतं हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तर अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुला जपणारे.